नमो बुद्धाय, जय भीम. स्वागत करते तुमचे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छानशी सुंदरशी कथा पाहणार आहोत, कपिलवस्तूचं सुवर्ण राज्य. कपिलवस्तू शांत, समृद्ध आणि सुवर्ण नगरी. राजा शुद्धोधन आणि राणी माया यांच्या राजवाड्यात आनंदच आनंद होता. एका शुभ पौर्णिमेच्या रात्री राणी मायानी स्वप्न पाहिलं. एक शुभ्र हत्ती त्यांच्या गर्भात शिरला आणि काही दिवसांनी लुंबिनी वनात राजकुमार सिद्धार्थ जन्माला आला. त्या क्षणी सर्वत्र प्रकाश पसरला. लोक म्हणाले, हा बालक काही साधा नाही. राजकुमार वाढत गेला आणि त्याचं रूप, बुद्धी आणि करुणा सगळ्यांनाच मोहून टाकत होती. तरुण सिद्धार्थला युद्ध, सत्तेची आस नव्हती. त्याला जाणून घ्यायचं होतं मानवाचं दुःख. मानवाला काय दुःख असतं, मानव का दुःखी असतो, हे सिद्धार्थ गौतमाला जाणून घ्यायचं होतं. तर यशोधरा आणि सिद्धार्थाचं नातं आपण पाहूया. राजाने ठरवलं की राजकुमाराचं मन संसारात गुंतलं पाहिजे, म्हणून त्यांचं लग्न यशोधरा नावाच्या सुंदर, बुद्धिमान आणि दयाळू राजकन्येशी लावून दिलं. दोघंही एकमेकावर मनापासून प्रेम करीत. यशोधरा सिद्धार्थसाठी केवळ पत्नी नव्हती, ती त्याची मैत्रीण, सहचारी आणि आत्मसखी होती. सिद्धार्थ विचारात हरवला की ती म्हणायची, राजन, जगाचं दुःख दूर करण्यासाठी तुम्ही जे विचार करता तेच माझंही चिंतन आहे. पण तुम्ही इतकं दुःख मनावर घेऊ नका. तिच्या शब्दात शांतता होती, पण सिद्धार्थाच्या मनात प्रश्नाची वादळं होती. विरक्तीची रात्र. एका रात्री सिद्धार्थाने राजवाड्याबाहेर फिरताना वार्धक्य, आजार आणि मृत्यू पाहिले. त्याला जाणवलं, या जीवनात काहीही शाश्वत नाही. त्या रात्री यशोधरा गाढ झोपलेली होती. तिच्या शेजारी छोटा राहुल झोपलेला होता. सिद्धार्थाने प्रेमळ नजरेने त्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या ओठावर एकच शब्द आला, यशोधरे, मी तुला सोडत नाही. मी सत्य शोधायला निघालो आहे. त्याने हळूच बाहेर पाऊल टाकलं आणि राजवाड्याच्या दाराबाहेर आपलं सर्व काही, राजसत्ता, ऐश्वर्य, कुटुंब मागे ठेवलं.
यशोधरेचं प्रतीक्षा काव्य. सिद्धार्थ बुद्ध झाला, पण यशोधराचं जीवन थांबलं नाही. तिने राहुलला वाढवलं आणि प्रत्येक दिवस स्वतःला विचारत राहिली, ज्याने जगाचं दुःख हरवलंय, पण माझं दुःख कोण समजून घेईल? पण ती रागावली नाही. तिच्या मनात केवळ अभिमान होता. जेव्हा बुद्ध परत कपिलवस्तूत आले, तेव्हा यशोधरा म्हणाली, मी तुझ्यावर रागवले नाही. तू जे शोधायला निघालास तेच माझंही ध्येय होतं. त्या क्षणी दोघांच्या नजरा पुन्हा एकत्र आल्या. यावेळी प्रेम नव्हे, तर ज्ञान आणि करुणा यांच्या भेटीने. ही कथा फक्त प्रेमाची नाही, ती समजुतीची आहे. यशोधरा दाखवते की खरं प्रेम, सच्च प्रेम म्हणजे धरून ठेवणं नव्हे, तर सोडून देणं आहे. आणि बुद्ध शिकवतात की सत्याचा मार्ग कधीकधी सर्वात जवळच्यापासून दूर नेतो, पण शेवटी एकत्रच आणतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम.